अर बायकांनी अक्क विटा तुंबून ठेवलंय. कट्ट्यावर असाच पाय हलवत बसलेलो, तेवढ्यात काल धुतलेल्या गाडीवर माझी नजर पडली. चला म्हणलं गावात नाही की येडा मार्या म्हणून गाडीला किक मारली. तर हळदी कुंकाच्या नावाखाली बायकांनी अक्क विटा तुंबवून ठेवलेलं होतं. कसा बसा बायकांच्या गर्दीतनं सुटलो आणि चौकातनं डायरेक्ट खानापूर रोड गाठला आणि विट्यातल्या सगळ्यात मोठ्या कपड्याच्या गरिबांच्या मॉलला म्हणजेच ravindra vastraniketanला आलो. यांचं महाराष्ट्र आणि कर्नाटकात अठरापेक्षा जास्त शाखा आहेत. आत आल्या आल्या इथं सव्वीस ते तीस जानेवारी पर्यंत पन्नास टक्के discount ची ऑफर आहे. कळलं, डोकंच फिरलं. त्यामुळे पहिला काय बघू तीच कळलं. लेडीज फर्स्ट म्हणून म्हणलं पहिला बायकांना खुश करूया. तर ही एवढी लांब लचक पाक शेवटपर्यंत नुसत्या बायकांच्या साड्यांची लाईन आहे. आणि अजून एक आतली भानगड सांगतो, रोज पहिल्यांदा येणाऱ्या दहा बायकांना परकर फक्त पन्नास रुपयामध्ये. पोरींच्या वडण्या, ड्रेस मटेरियल, कुर्त्या असा गच्च माल अख्ख्या मॉलमध्ये भरलाय. म्हणजे इथं जन्मलेल्या चिंगळ्यापासून ते शेवट आलेल्या म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांची कपड्यांची सोय आहे. बघता बघता गिरायकाची गर्दी वाढायला लागली, म्हणून म्हणलं चला बाबा आपल्या कामाचं बघूया. तर माणसांचं टी शर्ट, गुंडाळलेलं कॅज्युअल शर्ट आणि ऑफिशियल शर्टचा गच्चम गच्च माल इथं भरलाय. म्हणून मालकाला गोळाच घेतला आणि ह्याच्यावर काय ऑफर आहे का विचारली, तर त्यानं एक शर्ट घेतल्यावर दोन शर्ट फ्री असल्याची ऑफर सांगितली. दोन हजार सातशेच्या खरेदीवर एक गिफ्ट पण मिळणार आहे मॉलकडनं म्हणून सांगितलं. त्यामुळे लगेच जीनच्या पॅन्टा बघाय पळापळी केली. लग्नाचे कपडे बघितल्यावर इथं लग्नाचा बस्ता बांधा येतोय कळलं. माझ्या लग्नाला अजून लय वेळ आहे, त्यामुळे म्हणलं इकडले तिकडे कपडे चपचावे. तवा डोक्यात आलं बायकांचे कपडे चपचून टाइमपास करण्यापेक्षा आपण अनुश्रीला काहीतरी बघूया म्हणून एक चिंगळा थंडीचा अनुश्रीला स्वेटर बघितला. त्यांच्या पलूस, तासगाव आणि कडेगाव मध्ये पण शाखा येते. अशा पद्धतीने मी अनुश्रीला एक थंडीचा स्वेटर आणि माझं एकावर दोन फ्री असलेलं शर्ट घेऊन बिलिंगला गेलो. आयर आणि लग्नाचा बस्ता स्वस्तात बांधायचा असेल तर तुम्हाला हिथंच यायला लागणार आहे. त्यामुळे आपल्या गरीबाच्या मॉलला सगळ्यांनी गर्दी करून एकदा नक्की भेट द्या.